नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि भाकरी झाले ते, बटाट केले मोकळं. तर आज जायचंय मुंबईला आईला सोडायला, त्याच्यामुळं झालाय स्वयंपाक सगळा. चहा केला नव्हता, चहा करायला लागले थोडा. काय आहे का खायला चहा?
काय नाही, मेवा असेल तो.
संपवून टाकले सगळं आई जायची म्हणून. कर म्हण का आईला मुंबईला? हा?
रडतंय.
इथं जरा काय सोय नसल्यामुळं जावं लागले, काय करायचं. इथं घर काढल्यामुळं ही बी घर जरा सगळं वालाडीन हे झाले, त्याच्यामुळं जावं लागतंय तिथं. रेल्वेचं तिकीट आहे, मी येणार लगेच माघारी सोडून.
तिकडून पप्पा येतात गाडी?
नाही, घरापत्र येतील थोडा.
खरं म्हणजे कोण दादर बारकी गाडी घेऊन येते.
राहते बाहेर नेऊन बाहेर त्याच्यात ठेवते. झालाय स्वयंपाक आमचा. हे भाकरी बांधून घेतलेल्या होती. पोळतंय ती राहू दे, बाहेर नेऊन घासायला तिकडे. पोळती जा.
इथे कारण मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आईला सोडायला चाललं आहे मुंबईला, कारण घर पाडलं आहे, आपदा झाली सगळी राहायची. कारण तिथं पसारा नेऊन ठेवलं, त्या तिकडं घर आहे, हो का, इकडं ह्या इकडं घर आहे. तर इकडं बी सामान नेऊन ठेवलं आहे, तर तिथे बी ती घरात कडनं पाठी येते, ते गळतं आहे. मग <clears throat> आईला कुठं ठेवायचं, काय करायचं म्हणून चाललं आहे मुंबईला घेऊन. आता रेल्वेनं तिकीट काढलेलं आहे, भाच्यानं रिझर्वेशन तिकीट काढून दिलेलं आहे. तर खेळ बघा की सगळ्यांनी खेळ लावल्यासारखं झालं आहे. असू द्या, पण आलेल्या दिवसाला पाठ दिल्याशिवाय भाग नाही. आणि मग आमची ताई म्हणली, राहू दे दिवाळीपर्यंत आणून घालू इकडे, एवढा पावसाळा होस तर. मग आता काय नाही, आपले एक ड्रेस घेतला, आईच्या साड्या घेतल्या त्या दोन. आणि वजं काय म्हणले, आण नको, काय सुद्धा आण नको म्हणली. <clears throat> मग काहीच नेणार नाही मी आता, कारण आईला उठवा बसवा लागतं, त्याच्यामुळं मला काय नेता येणार नाही काय. तर कसं असतं, आज आपल्यावर वेळ आली, असू द्या, आलेल्या दिवसाला पाठ दिल्याशिवाय भाग नाही. वेळ आली त्या वेळेतनंच आपण काय म्हणतात की रस्त्यात काटा येते, ते रस्त्यातलं काटं बघून थांबायचं नाही. तर त्यातनं मार्ग काढायचा आणि संकटातनं मार्ग काढेल तोच यशस्वी होतो असं म्हण आहे. मग 2-3 भाकरी केल्या, बटाटे केलं. मग सगळं आता काय कोण खाल्लं नाही, आईने चहा पिली नुसता. म्हणलं रेल्वेत खायला येईल. तर ताई म्हणली, या म्हणली, मग मग दिवाळीपर्यंत सोडायचे. तर अशा पद्धतीनं चाललं. आता सगळ्यावर वेळ आली या, नाही इलाज आहे त्याला. <clears throat> आलेल्या दिवसाला पाठ दिल्याशिवाय भाग नाही. काय करायचं, आपल्यावर आज वेळ आली आणि आपलं गेलं आणि जग बुडलं, कोणी कोणाचं नसतं. तर मित्रांनो, चाललं आहे आईला मुंबईला घेऊन. इथं ठेवायची पंचायत आहे, राहायचं कुठं, काय करायचं कुठं, एवढ्या टेन्शनमध्ये आहे. आता रेल्वे 11:30 वाजता, त्या गाडीने चालले, उद्यानचं तिकीट काढले. आणि आपण एका पकानं ऊन असलं की आपल्याला कोण नसतं. म्हणजे या जगात कोणी कोणाचं नाही, कोणी की आपलंच नाही तर बाहेरचं कोण व्हायचं आपल्याला. <clears throat> तर असो, आज आमच्यावर वेळ आली, तर वेळेतनं सावरायचं बघायचं. नाही इलाज आहे, आता आईला दिवाळीपर्यंत ठेवायचं आहे. घरच्याचं टेन्शन, बाहेरचं टेन्शन आहे, नाही त्याचं टेन्शन, आले गेल्याचं टेन्शन, टेन्शन घेऊन माझा त्या दिवशी BP वाढला. आपल्याला कोणी विचारलं पण नाही. आणि ह्याच ठिकाणी आपली आई बाप जर सुज्ञान असते किंवा बाप जर असता तर काय झाले म्हणून आपल्याला विचारलं तरी असतं.
पण कोण कोणाचं नसतं. असू द्या, नाही इलाज आहे. चालतं, स्टेशनला गेल्यावर दाखवतो तुम्हाला अजून. तिकीट काढलेलं आहे, तिकीट कन्फर्म झालं, वेटिंग होतं. आणि केवळ घर नसल्यामुळं किंवा घराची आपदा असल्यामुळं आईला मुंबईला घेऊन चाललो आहे. मी काय इकडं तिकडं फिरू शकतोय, पोटा पाण्याला जावं बी लागते, घरी बसून कोण देणार. मी इकडे तिकडे गेलो तर आपल्याला भेटेल घर, नाही तर घरी बसून कोण देणार नाही. आणि इकडनं तिकडनं संध्याकाळी कुठनं आपण आलो तर आई विचारायची, किती बी रात्रीचं आले तरी झोपायची आई तिथं मंदिरात, विचारायची आई जेवला का बाबा. पण आता दिवाळीपर्यंत आई तिकडंच थांबणार आहे आणि आपल्याला घरी आल्यावर कोण विचारायला सुद्धा नाही. आपला बाप गेला, खरंच ते म्हणच आहे, जोपर्यंत बाप असतो तोपर्यंत आपल्याला किंमत कळत नाही. पण मी माझ्या परीनं होईल तेवढं म्या केलेलं आहे. आणि ह्याच ठिकाणी माझा भाऊ जर असता तर दोघांनी करून खाल्लं असतं. मी जर इकडे तिकडे गेलो तरी आई भाऊच्या नादाने ताजं काय का होईना पण भात का चहा का म्हणा शिरा का होईना पण करून खायची. पण जाऊ द्या, असू द्या, वेळ आली. आपला बापच नाही तर आपल्याला जगदुनिया काय होणार आहे. बाहेरच्याला कोणाला कितीही जीव लावा, ते आपल्याला कधीच म्हणणार नाही जीव लावला. कितीही कोणासाठी रात्रीचं अपरात्रीचं काही बी करा, कोणासाठी बी पळा, कोणासाठी बी किती बी जीव लावा, काय पण करा, पण कोणाला किंमत नसते. आईबापाशिवाय ह्या जगा दुनियात कोणी कोणाचं नाही. ह्या दुनियानं मला खरंच दाखवून दिलं, ह्या जगात कोणी कोणाचं नाही. आईबाप आहे तवर सेवा करा, आईबापाच्या माघारी कोणी कोणाचं नाही. आणि घराची अडचण असल्यामुळं आईला परत एकदा मुंबईला घेऊन चाललोय. असू द्या, स्टेशनला गेल्यावर दाखवतो तुम्हाला अजून. चला, मी आवरतोय. गाडी ठेवली इथे कुर्डुवाडीत, आईला सोडलं स्टेशनला आणि पिशवी नाही तिथं बसवली. आता मी चाललोय चालत, म्हणजे परत जायची सोय होती. इथं आहे ओळखीचं पाहुण्याचं घर, तिथं गाडी ठेवली आहे. चाललोय स्टेशनला आता, 11:30 वाजता गाडी आहे. आलो स्टेशनला आणि वाल्या शेंगा नाही भेटत तिकडे, त्यामुळे वाल्या शेंगा आणले ते. आणि वजामुळं काय आणलं नाही, कारण आईला उचलून घ्यावं लागेल, त्याच्यामुळं वाल्या शेंगा तिकडं नाही ते भेटत, त्याच्यामुळे शेंगा आणल्या ते वाल्या. आलो स्टेशनला आता, गाडी सुटली सोलापूरवरून.
हाय आई तिकडं, आई बसली स्टेशनला. पण काय करायचं, नाही इलाज सगळं. आपल्याला बाप मेला की आपल्या माघारी कोणी नसतं. येताना मला लय वाईट वाटलं, रडलो मी, वाईटच वाटलं. कारण बाप असता आपला तर जावं लागलं नसतं किंवा हे करावं लागलं नसतं. पण आता नाईलाजानं घराच्या आपदा असल्यामुळं सगळ्यांनीच खेळ लावला आहे. पण असू द्या, तर वेळ आपल्यावर आली, आज सहन केल्याशिवाय भाग नाही. ह्या वेळेतनं काहीतरी चांगलं होणार आहे नक्कीच आहे. स्टेशनला आलोय आता. तर मित्रांनो, वाईट वाटलं आज रडायला आलं, कारण आईबापाशिवाय जगा दुनियात कोणी नाही. बाप असतं तर आपल्याला सगळं विचारपूस केली असती, सगळं झालं असतं. आणि काय करावं, मला बोलता सुद्धा येईना, वाईटच वाटलं. आणि बाहेरच्याला किती बी जीव लावला तर ती बाहेरच्यासाठी किती बी जीव जरी सोडून ठेवला, रात्रीचा अपरात्रीचा कोणासाठी धावल केला, धावा केला, तरी किंमत कुणाला नसते. आईबापाशिवाय किंमत कुणालाच नसते खरंच. खरं ह्या वेळेनं जाणून दिलं. आणि बापाच्या माघारी कोण कोणाचं नसतं. असू द्या मित्रांनो, तुमची साथ सपोर्ट राहू द्या. आई बसली तिकडे स्टेशनला, मी आलो स्टेशनवर आता. गाडी लावली तिकडं. काय करायचं, आपल्यावर वेळ आली. केवळ बाप नाही, बाप जर असता तर प्रत्येक गोष्टीला सावरून घेतलं असतं. माझा जर बाप असता तर दोघांनी करून कशी बी खात होती. पण काय करायचं, नाही इलाज आहे. सध्या ग्रहमान विचित्र आहे माझं म्हणायचं. आणि म्हणजे सध्या वेळ वाईट आहे. काय टेन्शन तर कशा कशाचं घ्यावं, लय टेन्शन येते. आणि त्या टेन्शनमुळं तर बीपी लो झाला माझा, ते वाढला बीपी माझा त्या दिवशी. तर अशा पद्धतीनं हाय आमच्या मागं ग्रहमान. काय करायचं, नाही इलाज आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
जीव कोणाला लावावं ते पण कळना.
कृपया
जे आपली म्हणत होते ती सुद्धा आपल्याला बैमान झाली. असू द्या मित्रांनो, तुमची साथ सपोर्ट राहू द्या.
कुछ ही समय में
आणि वाईट वाटलं, आपला बाप असता ह्याच ठिकाणी तर आईला घर सोडावं लागलं नसतं. असो, आलो स्टेशनला. चला मग उद्या तिथं पोचल्यावर बघतो, दाखवतो फोन अजून. चला भेटू पुढच्या वेळी, तोपर्यंत धन्यवाद.